श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी जिवती मातेची पूजा करण्याची प्रथा अतिशय लोकप्रिय आहे. जिवती माता ही माता पार्वतीचंच एक रूप मानली जाते, जी संतान रक्षण आणि सुख समृद्धी देणारी देवता म्हणून पूजली जाते. श्रावण महिना हा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे आणि शुक्रवार हा मातेचा विशेष वार मानला जातो. त्यामुळे या दिवशी जिवती मातेची पूजा केली जाते. ही पूजा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. तर मग ही पूजा कशी करायची, ही पूजा केल्याने आपल्याला काय लाभ होतात, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणामध्ये शुक्रवारी जिवती मातेची पूजा का केली जाते हे आपण जाणून घेऊया. जिवती माता ही मुलांचं रक्षण करते आणि त्यांना निरोगी ठेवते अशी श्रद्धा आहे. शुक्रवार हा देवीचा वार मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी पूजा करणं शुभ मानलं जातं. श्रावण हा पवित्र महिना असून या काळात पूजा अर्चनेचं विशेष असं महत्त्व असतं. यासाठी तुम्हाला पूजा कशी करायची आहे ते बघूया. सगळ्यात आधी ज्या जागेवर तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. यानंतर त्याच्यावर एखादा लाल कपडा ठेवून तुमच्याकडे जर जिवती मातेची मूर्ती असेल तर ती घ्या किंवा जर चित्र असेल तर ते सुद्धा तुम्ही भिंतीवर चिटकवू शकता. यानंतर तांदळाच्या पिठाने जरी तुम्ही चित्र बनवलं तरीसुद्धा चालेल. स्वच्छ भिंतीवर किंवा कागदावर जिवती मातेचं चित्र काढलं तरीसुद्धा चालणार आहे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून तुम्हाला या पूजेची सुरुवात करायची आहे. आधी सुरुवातीला हातामध्ये पाणी, फुलं, अक्षता घेऊन आपल्या संतानाच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी संकल्प करायचा आहे. यानंतर हे पाणी तुम्हाला ताम्हणामध्येच अर्पण करून द्यायचं आहे. श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा करताना जरे जवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर दुर्वा, फुले, आघाड्याची पाने या तिघींनी माळ तयार करून देवीला अर्पण केली तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे असलेल्या फुलांची माळ तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. यानंतर देवीला 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र अर्पण करायचं आहे. यानंतर जिवती मातेला हळद, कुंकू, गंध, फुलं आणि अक्षता अर्पण करायचे आहेत. पंचामृताने अभिषेकसुद्धा करायचा आहे. आता हा पंचामृताचा अभिषेक करत असताना तो तुम्ही फक्त दुधाने केला तरीसुद्धा चालेल. आता जर तुमच्याकडे कागदाचं जिवतीचं चित्र असेल तर तुम्ही अशा वेळी एखाद्या फुलाला पंचामृतामध्ये बुडवून मग हे फूल 2 ते 3 थेंब तुम्ही त्या कागदावर शिंपडू शकता किंवा प्रतिमेवर शिंपडू शकता. अशा पद्धतीने तुम्ही केलं तरीसुद्धा तुम्ही पंचामृताने स्नान घातल्याचंच पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. यानंतर धूप, दीप आणि कापूर लावून आरती करायची आहे.
प्रसादामध्ये तुम्ही एखादा गोडाचा नैवेद्य किंवा गूळ आणि चणे फुटाण्यांचा नैवेद्य दिला तरीसुद्धा चालेल किंवा पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. सवाष्णींना जेवायला बोलवायचं आहे आणि देवीची आणि सवाष्णीची ओटी भरायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर एखादी सवाष्ण बोलून या गोष्टी नक्कीच करा. घरातील मुलांना पाटावर बसवायचं आहे आणि त्यांचं औक्षण करायचं आहे. मुलं जर परगावी असतील चारही तर अशा वेळी चारही दिशांना तुम्हाला अक्षता टाकायच्या आहेत आणि देवी आईला संतान सुरक्षेची प्रार्थना करायची आहे. देवीला सांगायचं आहे, हे जीवती माते, माझ्या मुलांचं रक्षण कर, त्यांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुख दे, माझ्या कुटुंबावर तुझी कृपा राहो. पूजा पूर्ण झाल्यानंतर प्रसाद कुटुंबातील सर्वांना आणि विशेषतः आपल्या मुलांना द्यायचा आहे. यानंतर मुलांना आपल्याजवळ बसवून पूजेच्या ठिकाणी तुम्ही जीवती मातेची कथा वाचायची आहे किंवा तुम्हाला वाचायला येत नसेल तर मुलांकडून ती कथा वाचून घ्यावी आणि तुम्ही ती ऐकलीत तरीसुद्धा चालेल. काही ठिकाणी स्थानिक कथा प्रचलित असतात ज्या संतान रक्षणासाठी संबंधित असतात. त्यामुळे अशा पद्धतीने साधी आणि सोपी पूजा जरी तुम्ही केली तरी जीवतीचं रक्षण तुमच्या मुलांना मिळणार आहे. तुमची मुलं लहान असतील किंवा शाळेत जाणारे असतील, कॉलेजला जाणारे असतील किंवा नोकरीवर जाणारे असतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तुमची मुलं अगदी मोठी झाली असतील तरीसुद्धा तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. याशिवाय जीवती माता ही आपल्या घराचं सुद्धा रक्षण करत असते, त्यामुळे ही पूजा तुम्ही आवर्जून करायची आहे. आपण जी काही साधी भोळी जीवती मातेची सेवा करणार आहोत या अल्पसेवेवरच ती समाधान मानते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि म्हणूनच तिचं व्रत हे प्रत्येक आईनं करायचं आहे. जीवती माता ही प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचं रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा तिच्या प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेलं पूजन म्हणजे जीवतीचं पूजन असतं. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्यासाठी रक्षणासाठी प्रार्थना म्हणजे जीवतीचं पूजन असतं. त्यामुळे घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगा, त्यांना दूध साखरेचं तीर्थ द्या आणि श्रावण संपल्यावर याचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे किंवा तुम्ही ते निर्माल्यामध्ये सुद्धा सोडू शकता. श्रावण अमावस्येला हा कागद उघडा करून ठेवायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो विसर्जन करायचा आहे. श्रावणानंतर मुलांना हा कागद पुन्हा दिसता कामा नये याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती असा झालेला आहे. जिवंतिकेचा अर्थ असा होतो की ती दीर्घायू प्रदान करणारी आहे. बालकांच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात.
ही देवी पाळण्यामध्ये आणि आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याचं सुद्धा आपल्याला या प्रतिमेमध्ये दिसून येत असेल. आपल्या लहान मुलांना खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचं संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचं भय इत्यादींपासून बचाव करण्यासाठी कालियामर्दन करणारा कृष्ण हा सुद्धा या प्रतिमेमध्ये आपल्याला दिसतो आणि म्हणूनच त्याचं सुद्धा पूजन या दिवशी केलं जातं. घरात आणि घराबाहेर आपल्या बाळांवर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचं रक्षण करतात आणि म्हणून जिवती प्रतिमेमध्ये त्यांचं प्रथम स्थान आहे. घरामध्ये किंवा घराबाहेर ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात. जसं की उंचावरून पडणं, अन्नातून कधी विषबाधा होणं किंवा आगीपासून होणारी हानी इत्यादींपासून बचाव करण्यासाठी भगवान नरसिंहाचा सुद्धा पूजा याच मार्फत केली जाते. याशिवाय कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण, नरसिंह, जीवती या सगळ्यांची पूजा या दरम्यान केली जाते. जिवतीचा कागद किंवा प्रतिमा श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जो वार, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार किंवा शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याजवळ भिंतीवर लावायचा आहे आणि त्याची आठवड्यातून पूजा 4 दिवस का होईना किमान पूजा करायची आहे. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जीवतीची पूजा करायची आहे. फुले, आघाडा, दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र, गंध, हळदी, कुंकू, अक्षता लावून दिवतीची पूजा करायची आहे. पुरणाचे 5 किंवा 7 किंवा 9 असे दिवे करून तुम्ही लक्ष्मी मातेची व जीवतीची आरती करायची आहे. विड्याच्या पानांबरोबरच सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा व चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी स्वयंपाकघरात मुख्य म्हणजे पुरण घालतात. बाकी स्वयंपाक वरण, भात, तूप, लिंबू, भाजी, पुरण, खीर, चटणी, कोशिंबीर, तळण, वाटली डाळ, आमटी इत्यादी काही करू शकता. मात्र पुरण या जेवणामध्ये अवश्य असावं. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मुरण्या देतात. त्या कशा करायच्या तर त्यासुद्धा कणकेमध्ये गूळ आणि तुपाचं मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या म्हणजेच त्याला आरत्या म्हणतात. आणि मुरण्या म्हणजे पिकलेल्या केळ्याच्या ह्याच्यामध्ये रवा आणि गूळ खोबरं घालून छोटे छोटे तळलेले गोळे याला मुरण्या म्हणतात आणि हे मुलांना प्रसाद म्हणून तुम्ही या दिवशी द्यायचा आहे. श्रावण शुक्रवार व जिवतीचं पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातील शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन आणि हळदी कुंकू, पाने, फुले, सुपारीसह दक्षिणा घेऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावण महिन्यात चारही शुक्रवार संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे जे तुम्हाला शक्य असेल तो प्रसाद द्यावा. प्रत्येक शुक्रवारी मुठीचं पुरण घालावे, पण कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळींचा नैवेद्य करून सवाष्णांना जेवायला बोलवायचं आहे आणि त्यांना दक्षिणासुद्धा द्यायची आहे. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात आणि ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.